नमस्कार, आखाडामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. सेलिब्रिटींच्या ट्विटकडे, त्यांच्या वक्तव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं, मग महाराष्ट्र असो की संपूर्ण देश. मात्र सेलिब्रिटीज ज्या वेळेला सिलेक्टिव्ह होतात त्यावेळेला राजकीय मुद्दा होऊन जातो. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ऍक्टिव्ह मोडमध्ये सध्या दिसत आहेत आणि नाना पटोलेंनी आज अभिनेते अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमार यांना चक्क धमकी दिलेली आहे. त्यांच्या सिनेमांचं प्रदर्शन होऊ देणार नाही अशी धमकी काँग्रेसकडून अक्षय कुमार आणि अमिताभ बच्चन यांना देण्यात आली आहे. मुद्दा आहे तो शेतकरी आंदोलन, पेट्रोल डिझेलचे वाढते दर या संदर्भामध्ये सेलिब्रिटी व्यक्त का होत नाहीत, आता ट्वीट का करत नाहीत अशी आक्रमक भूमिका नाना पटोले यांनी घेतली आहे. नाना पटोलेंचं नेमकं म्हणणं तरी काय आहे ते आपण पाहूयात.
तीन काळे कायदे जे केंद्र सरकारने आपल्या मूठभर उद्योगपती मित्रांसाठी तयार केले, ज्यावेळेस मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस अमिताभ बच्चन असतील, अक्षय कुमार असेल, हे ट्यूट्यू करायचे, म्हणजे ट्विटच्या माध्यमातून त्याच्यावर टीका करायचे. आज का ते चूप आहेत? महाराष्ट्रामध्ये अमिताभ बच्चनचा पिक्चर किंवा शूटिंग, अक्षय कुमारचा पिक्चर असेल किंवा शूटिंग, हे महाराष्ट्रामध्ये आता आम्ही चालू देणार नाही.
अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्धी करता अशा प्रकारचे स्टेटमेंट दिले जातात, कारण माहिती आहे की अभिनेत्यांबद्दल जर एखादं स्टेटमेंट दिलं तर दिवसभर आपली प्रसिद्धी चालते. अलीकडच्या काळात काही लोकांचं कसं आहे, बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, अशा प्रकारे कशावरही प्रसिद्धी मिळवण्याचं काम चाललं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याला काही फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही आहे. असं कोणी शूटिंग बिटिंग बंद करू शकत नाही.
काँग्रेस हा अगदी प्रसिद्धीचा स्टंट आहे अशी टीका फडणवीसांनी केली. मात्र या टीकेला देखील नाना पटोलेंनी पुन्हा एकदा उत्तर देत भाजपवर हल्लाबोल केला. नाना पटोले यांनी आज रॅली काढली होती. या रॅलीमध्ये त्यांनी आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं ते देखील आपण पाहूयात.
काय सांगणार, खूप चांगला प्रतिसाद आहे, लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आपण पाहिलं असेल की गेल्या 2.5 वर्षापासून या देशामध्ये शेतकरी त्या तीन काळे कायदे जे भाजपनी नरेंद्र मोदीच्या सरकारने आणलेत त्या कायद्याच्या विरोधात गेल्या 2.5 महिन्यापासून शेतकरी आंदोलन करतात आहेत. 200च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या ठिकाणी शहीद झालेत. एक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली आणि हे सगळं होत असताना देशाचे प्रधानमंत्री हे चुपचाप त्या ठिकाणी बघता आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामधूनही, महाराष्ट्राच्या पूर्वेतून, भंडारा जिल्ह्यातून शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. दिल्लीमध्ये बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा ताकद देण्याचा एक प्रयत्न काँग्रेसच्या माध्यमातून केला जात आहे.
विरोधी पक्ष नेत्यांनी म्हटलं की तुमचं अमिताभ बद्दलचं वक्तव्य पब्लिसिटी स्टंट आहे.
मग या सेलिब्रिटीचं तुम्ही जे ट्विट करून घेता ते काय पब्लिसिटीसाठी करून घेता? आमचा सवाल विरोधी पक्ष नेत्यांना आहे की आता जे डिझेल पेट्रोल महाग झालं त्यावेळेस ते ट्विट करू शकलेत, आता का करत नाही? हा सवालही विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांना विचारला पाहिजे.
पदयात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि चांगला रिस्पॉन्स जो आहे तो नाना पटोले यांच्या या पदयात्रेला भंडारा जिल्ह्यात मिळतोय. कॅमेरा.
शेतकरी आंदोलन किंवा पेट्रोल डिझेलचे वाढलेले दर याविषयी युपीएच्या काळामध्ये टिवटिव करणारे सेलिब्रिटी आता मात्र का बोलत नाहीत? त्यासाठी काँग्रेसनं थेटपणे अमिताभ बच्चन, अक्षय कुमार यांना लक्ष्य केलेलं आहे आणि त्यांचं शूटिंग सिनेमे चालू देणार नाही अशी आक्रमक भूमिका काँग्रेसनं घेतली. आता भाजपनं याला स्टंट असं म्हटलेलं आहे. या चर्चेमध्ये सहभागी आहेत भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक, काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यामध्ये सहभागी आहेत. राजू वाघमारे, थेटपणे काँग्रेसची धमकी अभिनेत्यांना कितपत योग्य?
नाही, धमकी असं म्हणता येणार नाही तुम्हाला की निखिला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज पेट्रोल डिझेलचे भाव 100 क्रॉस केलेत, सेंचुरी मारलेली आहे, पण या अभिनेत्यांच्या ट्विटमधून एकही ट्विट येत नाही, त्यांच्या तोंडातून शब्द येत नाही. पण हेच पेट्रोल डिझेलचे भाव ज्यावेळी 55 ते 60 रुपये होते त्यावेळी यांचे मात्र ट्विटवर ट्विट आणि सगळ्या स्टेटमेंट येत होत्या की भाव एवढे वाढलेले आहेत, आता आपल्याला सायकली काढायला पाहिजेत, सायकल चालवायला पाहिजे. जोक करत होते की आमचे ड्रायव्हर सायकलवर येतात, आम्ही सायकल काढतो. मग अशा प्रकारे बोलणारे जे अभिनेते आहेत त्यांना आता 100 पेट्रोल झालेलं दिसत नाही का? त्यांना डिझेल 90च्या पुढे गेलेलं दिसत नाही का? मग आता जर त्यांना दिसत नसेल तर मग हे पर्टिक्युलर सरकारच्या विरोधात किंवा पक्षाच्या विरोधात अशा प्रकारची भूमिका मांडणारे अभिनेते आहेत का? आता त्यांना दिसत नाही, त्यांच्या गाड्या काय पाण्यावर चालतात का? आमचा सर्वसामान्य मध्यमवर्गीय, आमचा सर्वसामान्य शेतकरी, आमचा सर्वसामान्य गरीब जो आज पेट्रोल पंपावर जातोय त्याची काय तारांबळ उडालेली आहे. महिलांच्या गॅसचे भाव वाढलेले आहेत, त्यांना स्वयंपाक करणं, घर चालवणं हे कठीण झालेलं आहे.
जी
मग या गोष्टी या अभिनेत्यांना आता दिसत नाहीत का? आमची भूमिका ती आहे, आम्हाला लोकांच्या निदर्शनास हे आणून द्यायचंय की अशा प्रकारचे जे हे अभिनेते आहेत ते आता एवढा भाव आज 750-800 पर्यंत गॅसचा दर गेलेला आहे.
जी
मग आता हे लोक कुठे गेलेत?
बरं, विश्वास पाठक जरा थांबा.
आता अक्षय कुमार कुठे गेलेत?
राजू वाघमारे, विश्वास पाठक आपल्या सोबत आहेत.
अमिताभ बच्चन कुठे गेलेले आहेत?
विश्वास पाठक, जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे हे. सेलिब्रिटी जरी असले, अभिनेते जरी असले तरी सुद्धा सोशल लाईफ त्यांचं आहे, सोशल मीडियावर ते नेहमी व्यक्त होत असतात वेगवेगळ्या मुद्द्यांवर. मग आता जर काँग्रेसनं त्यांच्याकडनं अपेक्षा केली तर चुकलं काय? तुम्हाला तो स्टंट का वाटतो? हे सगळे सेलिब्रिटी सिलेक्टिव्ह होतात असं नाही वाटत?
निखिला, बघा, अमिताभ बच्चन असो किंवा अक्षय कुमार असो, त्यांचा मी प्रवक्ता नाही आहे. मात्र 2-3 मुद्दे आहेत. ज्या महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर गेल्या 40 दिवसापासून शिक्षकांचे धरणं चालू आहेत, ज्या 72 लाख लोकांच्या विजेचे कनेक्शन डिस्कनेक्ट केले जात आहेत, ज्यांना आपण मदत करायला हवी त्यांना मदत करत नाही आहे, ज्या शेतकऱ्यांना अनेक अडचणी आहेत त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय, अशा या महाविकास आघाडी सरकारला तोंड लपवण्यासाठीचे नवीन नवीन मुद्दे काढतात आहे.
विषय कुठचा,
कधी ते म्हणतात की सचिन तेंडुलकर आणि लता मंगेशकर यांनी ट्विट का केले, आता ते म्हणतात की अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमार यांनी ट्विट का नाही केले.
तिला विषय काय चाललाय, आपण काय बोलतोय,
आता याच्यामध्ये आवाज येत नाही.
नाही बोला विश्वास पाठक, बोला तुम्ही.
नाही, आता या याच्यामध्ये मला हे सांगायचं आहे की सचिन तेंडुलकर असो किंवा अमिताभ बच्चन असो, आपण यांना पद्मश्री दिली, भारतरत्न दिलं, हे काँग्रेसच्याच काय दिलं, त्यामुळे हे यांची दिवाळखोरी आहे, यांना काही सुचत नाही आहे, काय करावं यांना सुचत नाही आहे, त्यामुळे यांनी गोष्टी फिक्स केल्या.
काय विचारलाय
बर
जर तुम्ही यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नसाल तर शरद पवारांना देखील फिरू देऊ नका. या शरद पवारांनी हे जे ॲग्रिकल्चर कायदे आहेत याला सपोर्ट केलेला आहे, कपिल सिब्बलनी सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे यांची ही बौद्धिक दिवाळखोरी आहे. नाना पटोले नवीन नवीन आलेले अध्यक्ष आहे, काहीतरी करतोय असं दाखवण्याचा तो केजरीवालांना प्रयत्न आहे. मला वाटतं ही पूर्ण नौटंकी आहे.
बरं, विश्वास पाठक, मात्र फक्त काँग्रेसनंच म्हटलं असं नाही, तर सोशल मीडियावर जर तुम्ही पाहिलं तर 2014च्या आधीचे अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमार यांचे बाईट आणि त्यानंतरची त्यांची वक्तव्य, आताच्या काळातली त्यांची वक्तव्य, लोक असं क्लब करून हे लोक समोर मांडतायत. सोशल मीडियावर प्रचंड ट्रोलही केलं जातंय. म्हणजे हा जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय, यावर या सेलिब्रिटींनी व्यक्त व्हायचं नाही तर काय? अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे त्यांच्याकडनं की त्यांनी असं रिॲक्ट होणं. मात्र जर ते सोशल मीडियावर रिॲक्ट होत असतील किंवा जर सोशल लाईफमध्ये ते जर जनतेच्या प्रश्नांवर बोलत असतील तर मग या प्रश्नांवर का नाही? माझा मुद्दाच होता की सिलेक्टिव्ह होतात. उमेश पाटील.
कसं आहे, भारतीय जनता पार्टीची सगळ्यात पहिली ज्या वेळेला नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान म्हणून ज्यावेळेस उमेदवार म्हणून जाहीर झाले, त्यांची घोषणा होती, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. असे सगळीकडे तुमचे होर्डिंग लागले होते, पोस्टर लागले होते आणि त्यावेळेला डिझेल आणि पेट्रोल हे साधारण 50-55च्या आसपास होतं. आता हे दुपटीच्या जवळ गेलेलं आहे. आता जसं राजू वाघमारेंनी सांगितलं त्या पद्धतीनं जर त्यावेळेला महागाई वाटत होती मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये, मग त्यावेळेला जर हे सेलिब्रिटी लोक जे कलाकार आहेत हे त्यावेळेला जनतेचा आवाज म्हणून समाजातलं एक प्रकारचं प्रतिनिधित्व करण्याच्या भूमिकेतून त्यांनी ते ट्विट केलं किंवा सोशल मीडियावर तशा पद्धतीची महागाई मांडली, तर आज रोजी जी महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढली, फक्त डिझेल आणि पेट्रोलचीच नाही, गॅस सिलेंडर असेल किंवा तुमचे खाण्याचे पदार्थ असतील किंवा भाज्या सुद्धा असतील, ह्या सगळ्यांमध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणावर महागाई वाढली त्यावेळेला मग बहुत हो गई महंगाई की मार आज का नाही तुम्हाला जाणवत, हा सर्वसाधारणपणे विचारलेला प्रश्न आहे. मग जर का तुम्ही त्यावेळेला जर एक भूमिका घेता आणि आज त्याच पद्धतीची परिस्थिती असताना जर तुम्ही भूमिका घेत नसाल तर तुम्ही दुतोंडी आहात, याचा अर्थ तुम्ही भाजपचे एजंट आहात. हे जे कलाकार आहेत, मग अमिताभ बच्चन असो किंवा अक्षय कुमार असो, कलाकारीच्या क्षेत्रामध्ये त्यांना भले जनतेने डोक्यावर घेतलेला असेल, परंतु ज्यावेळेस जनतेच्या मूलभूत प्रश्नाच्या बाबतीमध्ये एका काळामध्ये तुम्ही त्यावेळेस भूमिका घेता आणि आज अडचणीत असताना भूमिका घेत नाही, तोंड लपवता, या अर्थी तुम्ही जे आहेत ते तुम्ही त्या सरकारचे एजंट आहात, तुम्ही या सरकारचे प्रतिनिधित्व करतात. एक तर स्वतःला भारतीय जनता पार्टीचे सदस्य म्हणून जाहीर करा किंवा समाजातले आम्ही कोणीतरी सेलिब्रिटी म्हणून आमची भूमिका मांडतोय, सर्वसामान्यांची भूमिका मांडतोय, अशा भूमिकेत तुम्ही जाऊ नका.
असा आव आणू नका.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे एजंट आहात आणि हे एजंट, असे कलाकार एजंट जे आहेत हे भारतीय जनता पार्टीने खास करून त्यांच्या राजकारणासाठी महत्वाच्या वेळेला भाष्य करण्याच्या करता पोचलेले आहेत, असा आमचा थेट आरोप आहे.
जे विश्वास पाठक बोला, विश्वास पाठक बोला.
नाही बघा, आपण मुद्द्यावर बोलू. मुद्दा पेट्रोलचा आहे ना. चला, मी नाना पटोलेंना, काँग्रेसचे आमचे मित्र राजू वाघमारेंना सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही पेट्रोलला GST मध्ये आणा, तुम्ही अशी मागणी करा, तुमची आम्ही मागणी पूर्ण करतो. पहिली गोष्ट. दुसरं, पेट्रोलचे जे दर असतात त्या पेट्रोलच्या दरामध्ये राज्याचे देखील फार मोठ्या प्रमाणात टॅक्सेशन असतात.
पाठक साहेब, तुम्ही फक्त त्या अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमारच्या ट्विटच्या संदर्भात बोला.
महाराष्ट्राच्या
अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमार यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यावेळेचं जे ट्विट केलंय, तुम्ही हे का सांगत नाही की अमिताभ बच्चन, अक्षय कुमार हे आमच्या पार्टीचे अधिकृत सदस्य आहेत किंवा नाही आहेत?
मी त्यांचा प्रवक्ता नाही.
जर नसतील तर त्यांनी समाजासाठी आज देखील बोललं पाहिजे.
मला
बोलू का?
जरा बोलू द्या ना, मला बोलू द्या.
बोला ना.
मी काय त्यांचा प्रवक्ता नाही आहे. तुम्ही मुद्द्यावर बोला. जो जो कर राज्य याच्यावर लेव्ही करतं, आकारता,
मुद्दा प्रवक्त्याचा नाहीये विश्वास पाठक, मुद्दा त्यांच्या प्रवक्त्याचा नाहीये. जसं देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हा काँग्रेसचा स्टंट आहे, यावर ते भाष्य त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला यावर रिॲक्ट व्हावं लागेल.
बघा
बोलू
देखील मी आता रिॲक्ट होतो. हा स्टंट आहे. तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे यांनी लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकरच्या ट्विटवरनं यू टर्न घेतला, घुमजाव केलं, तसे याच्यावर घुमजाव करतील.
परत तेच तेच. अहो पाठक साहेब, आपला प्रश्न पेट्रोल डिझेलचा आहे.
हे बिनडोकपणे बोलतात, हे दिवाळखोरी असलेले आहेत.
मला बोलू
नाही, यांची दिवाळखोरी, त्याला आम्ही उत्तर काय देणार हो?
झालं आता मी बोलू बोलू का?
हे परत यू टर्न मारतील. ते म्हणतील आम्हाला असं म्हणायचंच नव्हतं, आम्हाला अमिताभबद्दल असं बोलायचं नव्हतं, आम्हाला अक्षय कुमारबद्दल बोलायचं नव्हतं.
मी निखिला बोलू का? नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, कसं आहे की अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमार जर हे भाजपचे एजंट असतील त्यांनी सांगावं ना की आम्ही भाजपचे सदस्य आहोत, आता एवढी भाववाढ झाली, आमचं त्याला समर्थन आहे, हे त्यांनी सांगावं. आणि बीजेपीने पण जाहीर करावं की आम्ही पोचलेले हे सेलिब्रिटी आहेत, ते आमच्यासाठी काम करतायत. कारण शेतकऱ्यांचं आंदोलन 70 दिवस चाललं, मोदींनी रस्त्यावर खिळे ठोकले, पण 70 दिवसामध्ये 100 पेक्षा जास्त शेतकरी मरण पावले.
पण अक्षय कुमार आणि अमिताभ बच्चनचं ट्विट आलं नाही. पण ज्या दिवशी रियानाचं ट्विट आलं त्या क्षणी यांचे सगळ्यांचे ट्विट आले. याचा अर्थ आता जे आम्ही म्हणतोय, आणि हे जर म्हणत असतील बीजेपी वाले की हा राजकीय स्टंट आहे, माझी गरीब एक माझी बापडी ती 800 रुपये गॅसला देते, तिच्या घरामध्ये 2 वेळचं जेवण एकदा करावं लागतं, कारण गॅस संपला तर आणायचा कुठून? शेतकऱ्याला ऑइलला पंपाला पैसे नाही आहेत. आज गाडीमध्ये पेट्रोल भरायला आमचा तरुण हा विचार करतो, 100च्या पुढे गेला, कॉलेजला कसं जाऊ, आज करोनाची भीती आहे. या सगळ्या लोकांचा हा स्टंट आहे का? फडणवीसांना माझा सवाल आहे की हा या सामान्य जनतेचा स्टंट आहे का? म्हणजे तुम्ही लोकांना जखमा करायच्या, लोकांच्या जखमेवर मीठ चोळताय तुम्ही, हे सांगून की हा प्रसिद्धीचा स्टंट आहे.
बरं वाघमारे थांबा थोडंसं, विश्वास पाठक बोला.
अहो मला सांगा, अनेक सेलिब्रिटींनी ट्विट करून यांना सांगितलं आहे की विजेचे बिल जे अव्वाच्या सव्वा आलेले ते कमी करा, शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही हे करा.
अहो विषयावर बोला, आपला विषय पाठक साहेब, आपला विषय दुर्दैवाने आपला विषय पेट्रोल डिझेलचा आहे, तुम्ही या विषयावर बोला, या अक्षय कुमार आणि अमिताभ बच्चनवर बोला, तुम्ही आता दुसऱ्या विषयाचं विषयांतर करू नका.
शिक्षकांचं जे धरणं चालू आहे, अहो विषय चला पेट्रोल डिझेलवर बोलतो. पेट्रोल डिझेलवर 95 रुपयेपैकी 33 रुपये राज्य सरकार, पेट्रोल डिझेलवर राज्य सरकार 33 रुपये आकारताय, ते तुम्ही माफ करा ना.
अहो पाठक साहेब, अहो क्रूड ऑइलचा बॅरलचा भाव ज्यावेळी $20
पेट्रोल डिझेलवर बोला,
भाजपचं
होता,
नाही पेट्रोल डिझेलवर बोला.
सरकार होतं त्यावेळेस किती होता पाठक साहेब?
आज आमच्या वेळी
भाजप
राज्य सरकार जे जे दर आकारतात ते कमी करा, पेट्रोल डिझेलचे कमी कमी दर कमी होतील.
$105 होता भाव, तरी पण आम्ही पेट्रोलचा भाव 65 रुपये ठेवला होता. आज बॅरलचा भाव कमी झाला तरी मोदी सरकार कमी करत नाही.
केंद्र सरकारकडनं तुम्हाला पेट्रोल डिझेलचे जे पैसे येतात ते तुम्ही कमी करा, दर कमी होतील.
अहो 20 लाख कोटी तुम्ही कमावले, त्याच्यावर कुठे गेले पैसे ते? आज मोदींनी याचा जबाब द्यायला पाहिजे. 20 लाख कोटी 2014 पासून या सेसवर तुम्ही कमावलेले आहेत. सगळ्यात जास्त कर हा केंद्र सरकारचा आहे आणि राज्य सरकारवर तुम्ही बिल फाडता. अहो भाजपवाल्यांना सगळ्यांना लाज वाटली पाहिजे या कलाकारांसारखी. अशा पद्धतीने सामान्य माणसाच्या प्रश्नावर हे जर प्रसिद्धी बोलत असतील तर यांच्या तोंडाला काळं फासण्याची वेळ आलेली आहे.
बरं बोला विश्वास पाठक बोला, तुम्ही कंटिन्यू करा विश्वास पाठक.
मला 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 बोलू द्या. राजू वाघमारे, तुमच्यात हिंमत असेल तर हा विषय समजून घ्या. 95 रुपये जेव्हा डिझेलचे दर असतात तेव्हा 33 रुपये राज्य सरकार त्याला आकारत असतो, 13 रुपये केंद्र सरकार आकारतो. केंद्र सरकारच्या 13 रुपयातले 42% परत राज्यात येत असतात.
नाही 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 नाही, सगळे जर तुम्ही टॅक्स बघितले तर राज्य सरकारपेक्षा सगळ्यात जास्त टॅक्स केंद्र सरकारचा आहे.
तुमच्यामध्ये जर हिंमत असेल, तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही राज्य सरकारचे कर कमी करा.
तुम्ही खोटं बोलू नका पाठक साहेब, तुम्ही खोटं बोलू नका, मी तुमची परिस्थिती समजतो.
राज्य सरकार जे कर लावतात ते कमी करा, कमी होतील. आणि 20 लाख कुठून आणले? 20 लाख कोटी कुठून आणले तुम्ही?
तुम्ही प्रवक्ते आहेत भाजपचे, खोटं बोलू नका.
3 लाख 3 लाख कोटीचे ऑइल बॉन्ड्स होते, ते ऑइल बॉन्ड्स या सरकारने रिपे केले.
एक लक्षात घ्या, सगळ्यात जास्त टॅक्स हा केंद्र सरकारचा आहे. राज्य सरकारवर त्याचा खापर फोडू नका, राज्य सरकारवर खापर फोडू नका.
2014ला 3 लाख कोटीचं ऑइल बॉन्डचं कर्ज होतं, ते यांनी केलं. 5 वर्षामध्ये जी डेव्हलपमेंट झालेली आहे, टॅक्सेसचे दर कुठे वाढवलेले नाही,
अहो काय बोलताय पाठक साहेब,
पाठक साहेब, एक फक्त प्रश्न विचारतो
तर या सरकारने डेव्हलपमेंट केलेले आहे.
काय
तुम्हाला. पाठक
डायरेक्ट टॅक्सेस नाही, इनडायरेक्ट टॅक्सेस नाही.
काय बोलताय?
त्यामुळे तुम्ही अर्थशास्त्रावर तुम्ही बोलू नका.
साहेब, एक प्रश्न विचारू का? पाठक साहेब, प्रश्न विचारू का एक?
तुमचा प्रश्न असा असेल तर तुम्ही शरद पवार
पाठक साहेब, मला एक सांगा, तुम्ही आता राज्य सरकारचा पेट्रोल आणि डिझेलवर असलेला जो टॅक्स 33 रुपयाची गोष्ट करताय, मागच्या 5 वर्षामध्ये तुमचं सरकार होतं, त्या काळामध्ये पेट्रोल आणि डिझेलचा टॅक्स राज्य सरकारचा किती होता हे जरा सांगाल का? त्यावेळेला केंद्र सरकारचा त्यावेळेचा किती टॅक्स होता सांगा?
बघा, राज्य सरकार आणि
तुमच्या सरकारच्या काळात किती टॅक्स होता
33 रुपये राज्य सरकार, 13 रुपये केंद्र सरकार, आणि केंद्र सरकारकडे जातात त्याचे
तुमच्या?
जे जे
42% परत येतात. उमेशजी जरा समजून घ्या, थोडं अर्थशास्त्र समजून घ्या.
अहो पाठक साहेब, अशा पद्धतीनं दुतोंडी बोलू नका.
जे केंद्र सरकार जे कलेक्ट करतं त्याच्या 42% राज्यामध्ये येतात.
ही आजपर्यंतची रचना आहे. केंद्र सरकारचा टॅक्स आणि ऐकून घ्या आता, केंद्र सरकारचा टॅक्स राज्य सरकारचा टॅक्स लागतो. मुळात असा आहे की बॅरलची किंमत कमी असताना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्यावेळेस सुद्धा तुम्ही ह्या पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढवल्या, जे की मनमोहन सिंगच्या सरकारच्या काळामध्ये बॅरलच्या किमती आजच्या दुप्पट होत्या, तरी सुद्धा आजच्या किमतीच्या अर्ध्या किमती या पेट्रोल डिझेलच्या होत्या.
अर्ध्या किमती होत्या.
बॅरलची किंमत निम्म्यावर आली तरी तुमच्या काळामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमती डबल झाल्या, गॅसच्या किमती डबल झाल्या. उजालाच्या नावाखाली लोकांच्या घरी तुम्ही गॅस सिलेंडर दिले, फुकट गॅस सिलेंडर म्हणून तुम्ही दिले आणि 80-80 90-90 रुपये एका झटक्यात तुम्ही वाढवताय.
जे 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 उमेश पाटील, मुद्दा आहे तो रिॲक्ट होण्याचा. जे राजू वाघमारे आणि उमेश पाटील, मला दोघांनाही सवाल असेल की या सगळ्यामध्ये पेट्रोल हा अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय आहे, पण विरोधी पक्ष म्हणून ही तुमची जबाबदारी आहे की सरकारला प्रश्न विचारणं, सरकारला घेरणं.
हे
तुम्ही सेलिब्रिटींकडनं ही अपेक्षा का करता की त्यांनी यावर आवाज उठवावा किंवा त्यांनी बोलावं? मी येते तुमच्याकडे, एक छोटासा ब्रेक आपण इथे घेऊयात आणि लगेच परत येऊया. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजू वाघमारे, सेलिब्रिटींसाठी ही काँग्रेसची धमकी का? मुद्दा आहे तो म्हणजे विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्षाने आवाज उठवावा, सरकारला घेरावं, सरकारला प्रश्न विचारावेत, हे लोकप्रतिनिधी म्हणून किंवा राजकीय पक्ष म्हणून तुमचं काम आहे. सेलिब्रिटींकडनं तुम्ही ही अपेक्षा का ठेवता?
नाही बघा, सेलिब्रिटींनी स्वतःचं मत मांडावं, त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
बरं मान्य, तुमची अपेक्षा सुद्धा मला मान्य आहे, पण मग धमकी का?
नाही नाही नाही, ही धमकी नाही, हे दाखवण्याचा प्रकार आहे जनतेला की हेच सेलिब्रिटी एका विशिष्ट पार्टीच्या बाजूनी, एका विशिष्ट पक्षाच्या बाजूनी, म्हणजे भाजप आणि मोदींच्या बाजूनी टीका करतात काँग्रेसवर आणि इतर पक्षांवर.
पण सिनेमे बंद पाडू किंवा शूटिंग होऊ देणार नाही, ही तर धमकीच आहे काँग्रेसची.
नाही नाही नाही, बघा, शूटिंग हो, तुम्ही ज्या महाराष्ट्रात राहता, आज माझ्या महाराष्ट्राची 12 कोटी जनता सफर होते, आज एवढी भाववाढ झाली आहे, आमचेच लोक तुमचे तिकीट काढून तुमचे पिक्चर बघतात, तुम्हाला सेलिब्रिटी करतात. मग ज्यावेळी आमच्यावर ही महागाईचा कुऱ्हाड भाजप आणि मोदी सरकारने मारलेली आहे.
बरं, मी एक लास्ट कमेंट मी पाठकांची घेते.
त्यावेळी यांनी बोलायला पाहिजे ना, हे का नाही बोलत त्याच्या संदर्भात?
विश्वास पाठक
निखिला,
बोला, बोला विश्वास पाठक बोला,
यांची भाषा का, यांची टिवटिव बंद का झाली?
बोला विश्वास पाठक.
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला. खरं तर सरकार यांचंच आहे, रस्त्यावर येऊन नाटक करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही त्यांना जेलमध्ये घाला ना. त्यांनी ट्विट केले नाही, हा जर गुन्हा असेल तर त्यांना तुम्ही जेलमध्ये घाला.
बघा, आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य मांडणारे लोक आहोत. प्रश्न असा आहे की त्यांनी बाहेर येऊन सांगावं ना की 100 रुपये पेट्रोलचा दर आहे तो आम्हाला मान्य आहे, असं त्यांनी सांगावं.
नाटक कशाला करता? रोडवर येऊन नाटक का बरं करता? नवीन अध्यक्षपद मिळालं
का नाही सांगत? का मनमोहन सिंगांच्या काळात हे ट्विट ट्विट करून 60 आणि 65 रुपयाच्या पेट्रोल आणि डिझेलसाठी बोंबाबोंब करत होते, मग आता यांचं तोंड बंद का? हा आमचा प्रश्न आहे.
पाठक साहेब, एक
नाही, सरकार तुमचंच आहे, त्यांनी जर गुन्हा केला असेल तर जेलमध्ये घाला.
अहो सरकारचा मुद्दा नाहीये हा.
आणि हा गुन्ह्याचा पण प्रश्न नाही,
आज जर आता जर अशा पद्धत त्यांनी काय ट्विट करावं किंवा काय नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्याला आहे, त्यांनी जरूर ट्विट करावं.
हा नैतिकतेचा प्रश्न आहे.
त्यांचं एक समाजामध्ये वेगळं स्थान असतं या कलाकार लोकांचं, समाज ह्या लोकांच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहत असतो आणि त्याला महत्वही देतो. अमिताभ बच्चन काय बोलतात हे सगळं जग पाहणार आहे, नुसतं देश नाही. त्यामुळं अमिताभ बच्चन असेल किंवा तेंडुलकर असतील किंवा कंगना राणावत असेल किंवा अक्षय कुमार असेल की हे सेलिब्रिटी आहेत, यांच्याकडनं अपेक्षा असतात. मग ह्या अपेक्षा ज्या आहेत त्या ह्या सर्वसमावेशक सर्वकालिक असतात. आज ठराविक काळामध्ये ठराविक सरकारच्या विरोधामध्ये ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस तशीच परिस्थिती आज जर उद्भवली असेल, तशाच पद्धतीच्या हाल अपेष्टा सर्वसामान्य जनतेच्या आज होत असतील तर त्याच्याबद्दल देखील समरस झालं पाहिजे. तसं जर ते होत नसतील तर ही लोक जी आहेत, हे लोक जे आहेत ते विशिष्ट सरकारच्या करता किंवा विशिष्ट नेत्याच्या करता एजंट म्हणून काम करतात, ही गोष्ट समोर येते, हे मान्य करा.
जे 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 नक्कीच विश्वास पाठक, राजू वाघमारे आणि उमेश पाटील, धन्यवाद तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. आखाडामध्ये आपण इथे थांबूयात. नमस्कार.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.